सोयाबीन, तूर आणि कापूस या पिकावर यंदा हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला. जिल्ह्यात शेतकऱ्यांनी खरीप हंगामात कापूस, सोयाबीन, तूर या पिकांची लागवड केली आहे. मात्र यंदा ही हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हुमणी अळीमुळे पिकांची वाढ खुंटते, पिकांची पाने पिवळी पडणे ही लक्षणे पिकावर दिसून येतात. हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढला असतानाही मात्र कृषी विभाग तसेच कृषी विज्ञान केंद्राकडून कुठलीच उपाययोजना किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलेले नाही. त्यामुळे कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
चालू खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या सोयाबीन, कापूस, तुरीवर सध्या हुमणी अळीच्या प्रादुर्भावाने थैमान घातलेलं आहे. उभं पीक या अळ्या फस्त करत असून होली स्ट्रेचिया सेरेंटा नावाची ही बहुभक्षिकी कीड असून याच्या प्रादुर्भावाच्या संदर्भाने कृषी विभाग असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल, विद्यापीठं असतील, अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना उपाययोजना करण्याच्या संदर्भाने त्यांना मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे. पण दुर्दैवाने आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत 11 महिन्यापासून जिल्हा कृषी अधीक्षकच या जिल्ह्यात नसल्याने कृषी विभागाचं काम प्रभावीपणे अंमलबजावणी करत नसल्याची बाब समोर येत आहे. शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर मार्गदर्शन मिळणं अपेक्षित आहे. आर्थिक विवंचनेत असलेल्या शेतकऱ्यांना या वर्षीच्या खरीप हंगामातही पीक हुलकावणी देणार का अशी स्थिती सध्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या रोगकिडीच्या बाबतीत तात्काळ उपाययोजना देण्यात यावा. खरं तर या रोगकिडीच्या बाबतीत जूनच्या पहिल्या आठवड्यामध्येच ह्या उपाययोजना करणं अपेक्षित होतं, कारण कडुनिंब असेल, बोर असेल, बाभूळ असेल याच्यावर या चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव येतो. त्याच वेळेस त्या झाडाखाली फेरोमन ट्रॅप असेल, लाईट ट्रॅप असेल लावून जर आपण उपाययोजना केल्या असत्या तर कदाचित आज शेतकरीचं झालेलं नुकसान टाळता आलं असतं. पण दुर्दैवानं एवढं सांगायसाठी सुद्धा शेतकऱ्यांना कृषी विभागाकडे वेळ नाही. टेरामायझिन सारखं आपल्या शेणखताच्या उकिरड्यावर टाकून ट्रीटमेंट केल्यानंतरच ते शेणखत शेतामध्ये टाकावं, या छोट्या मोठ्या उपाययोजनाच्या आधारावर हे झालेलं नुकसान टाळता आलं असतं. पण दुर्दैवाने कार्यपद्धतीने उदासीन असलेल्या कृषी विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि हे होणारं नुकसानाला 100% कृषी विभागाची यंत्रणा जबाबदार आहे. यासाठी शासनाने तात्काळ जिल्ह्याला कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी देऊन शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करावं अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.